मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वनिर्मित कचऱ्याच्या विळख्यात सापडली गॅलेक्सी. रुग्णासह नातेवाईकांचे आरोग्य धोक्यात. स्वनिर्मित कचरा आर्थिक उत्पन्नाचे साधन तर ठरत नाहीत ना, असा सवाल निर्माण होत आहे. लातूर लातूर शहरात सध्या जागोजागी कचऱ्याचे ढीग निर्माण होत आहेत. यामुळे शैक्षणिक क्षेत्रातील लातूर पॅटर्न बरोबरच आता कचऱ्याचे लातूर पॅटर्न निर्माण होत आहे. याला कारणीभूत ही लातूरकर असले तरीही वैद्यकीय क्षेत्राचा यात मोठा हातभार आहे. लातूर शहरात कचऱ्याचे विघटन होत नसल्यामुळे नागरिक स्वतः पुढाकार घेत रात्रीतून कचरा जाळण्याचा प्रकार करत आहेत. या कचऱ्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील निर्माण होणाऱ्या कचऱ्याचा मोठा वाटा आहे. लातूर सध्या वैद्यकीय हब म्हणून ओळखला जातो. परंतु वैद्यकीय क्षेत्र जसे वाढत गेले तसे त्यांनी स्वनिर्मित कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची पर्यायी सोय निर्माण न केल्यामुळे तो कचरा रात्रीतून रस्त्यावर टाकला जातो. वैद्यकीय क्षेत्रातील कचरा हा विघटन न होणारा असल्यामुळे त्याचे दुष्परिणाम नागरिकांना मोठ्या प्रमाणात सहन करावे लागणारे आहे. परंतु लातूर शहरातील अनेक खाजगी दवाखाने हे त्यांचा कचरा घंटागाडी अथवा पर्यायी सोय असलेल्या ठिकाणी न टाकता आपल्याच शेजारी असलेल्या मोकळ्या व खुल्या प्लॉटमध्ये, रस्त्यावर, नालीमध्ये टाकून ते स्वतः मोकळा श्वास घेतात. परंतु त्यांच्या स्वनिर्मित कचऱ्याच्या विळख्यात ते स्वतः कसे अडकले हे त्यांना पाहण्यासही वेळ नाही. यामुळे या भागातील असंख्य नागरिक, कुटुंबाचे स्वास्थ्य मात्र टांगणीला लागले आहे. त्यांच्या या स्वनिर्मित कचऱ्याची तक्रार कोणी करण्यास धजावत नाही. जर कोणी असा प्रकार केलाच तर त्यांना धमकावण्याचे, दमदाटी करण्याचे प्रकार घडत आहेत. सर्वसामान्य नागरिक कशाला मोठ्याच्या नादाला लागा म्हणून तक्रारीचे धाडस करत नाहीत. लातूर शहर महानगरपालिका त्यांच्याकडून राबवली जाणारी स्वच्छता यंत्रणा अपुरी असल्यामुळे ते या कामी कमी पडत आहेत. पावसाळा येत्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी लातूर शहरासह जिल्हाभरामध्ये स्वच्छतेची दशसूत्री हे अभियान कार्यान्वित केले होते. मात्र जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी हे निवडणुकीच्या कामकाजामध्ये व्यस्त असल्यामुळे शहरातील स्वच्छतेकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले आहे. शहरातील स्वच्छता पावसाळ्यापूर्वी होणे गरजेचे आहे. गेल्या काही दिवसापूर्वी अवकाळी पाऊस झाला. यामध्ये अनेक भागातील नाल्या कचऱ्यामुळे तुंबल्या होत्या. याची स्वच्छता महानगरपालिकेकडून पावसाळ्यापूर्वी होणे गरजेचे आहे. वैद्यकीय कचरा रस्त्यावर टाकणाऱ्या दवाखान्याच्या व्यवस्थापनावर त्यांच्या स्वनिर्मित कचरा रस्त्यावर अथवा खुल्या प्लॉटमध्ये टाकल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी.
वेळप्रसंगी तंबी देऊनही त्यांच्याकडून सुधारणा होत नसेल तर त्यांच्या वैद्यकीय व्यवसायाचा परवाना निलंबित करावा, अशी कारवाई महानगरपालिकेकडून होणे गरजेचे आहे. लातूर शहरामध्ये गॅलेक्सी नावाचा महानगरपालिकेच्या जवळच दवाखाना आहे. या दवाखान्याच्या कर्मचाऱ्याकडून त्यांच्या स्वनिर्मित होणारा कचरा खुलेआम रस्त्यावर, नालीत टाकला जातो. त्यामुळे नाली तुंबली जात आहे. नाली तुंबल्यामुळे या परिसरामध्ये दुर्गंधी पसरली जाते. याबाबत महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही कारवाई केली जात नाही, असा आरोप या भागातील नागरिकाकडून केला जात आहे. महानगरपालिकेला जर असा कचरा उचलणे शक्य नसेल तर कचरा उघड्यावर टाकणाऱ्या व्यवस्थापनावर दंडात्मक आणि प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.